नमस्कार, मी सोनाली पालव. मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत. नजर टाकूयात आजच्या टॉप 10 घडामोडींवर. केंद्र सरकारने खासगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा दिलाय. कर्मचारी भविष्य निधी संघटनेबाबत EPFO नव्या प्रणालीला केंद्र सरकारने मान्यता दिली आहे. पुढील वर्षी म्हणजेच 1 जानेवारी 2025 पासून नवीन प्रणाली लागू केली जाईल. बँकेच्या कोणत्याही शाखेतून यानंतर कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळणे सोपे होईल. सेंट्रलाइज पेन्शन पेमेंट सिस्टीम CPPS कडून केंद्र सरकारला कर्मचारी पेन्शन योजना EPS 1995चा प्रस्ताव प्राप्त झाला होता. या प्रस्तावांतर्गत कोणत्याही बँकेच्या शाखेतून पेन्शन काढण्याची प्रणाली लागू करण्यासाठी आता सरकारने मान्यता दिली आहे. यामुळे 1 जानेवारी 2025 पासून EPS पेन्शनधारकांना भारतातील कोणत्याही बँक शाखेतून किंवा ठिकाणाहून त्यांचे पेन्शन काढण्यास मदत होईल. यामुळे खासगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होईल. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांनी कोल्हापुरात बोलताना ज्याचे जास्त आमदार त्याचे मुख्यमंत्री होईल असे विधान करणे म्हणजेच त्यांनी उद्धव ठाकरे यांना त्यांची जागा दाखवून दिली. ठाकरे गटाला संपवण्याची शरद पवार यांची प्लॅनिंग असून शरद पवार या खेळात तरबेज आहेत असे सांगत शिवसेनेचे प्रवक्ते आमदार संजय शिरसाट यांनी ठाकरे गटाला डिवचले आहे. मालवण घटनेतील फरार शिल्पकार जयदीप आपटे याला कल्याण पोलिसांनी अटक केली असून त्याला सिंधुदुर्ग पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. सिंधुदुर्ग पोलिसांसह कल्याणचे पोलीस देखील जयदीप आपटेच्या शोधात होते. पोलिसांनी जयदीपच्या कुटुंबियांना विश्वासात घेत चौकशी सुरू केली होती. या प्रकरणात आता एक महत्वाची अपडेट समोर आली असून जयदीप घरी येणार असल्याची टीप त्याच्या पत्नीनेच दिल्याची माहिती समोर आली. जयदीपच्या पतीने जयदीप कल्याणमध्ये येणार असल्याची माहिती दिली होती, मात्र तो कधी व कसा येणार याबाबत काहीच माहिती नव्हती. या माहितीच्या आधारे कल्याणचे DCP Sachin Gunjal यांनी कल्याण रेल्वे स्टेशन व जयदीप आपटे राहत असलेल्या इमारतीच्या परिसरात 2 पथक नेमून सापळा रचला होता. जयदीप आपटे आपल्या इमारतीच्या परिसरात येताच कल्याण पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. बडतर्फ करण्यात आलेल्या माजी IAS अधिकारी पूजा खेडकर बाबत आणखीन एक मोठी बातमी समोर आली आहे. कोर्टाने पूजा खेडकरला मोठा दिलासा दिलाय. पूजा खेडकरला 26 सप्टेंबर पर्यंत अटक करू नका असे निर्देश न्यायालयाने दिले आहेत. पोलिसांनी या प्रकरणी चौकशी करावी असेही न्यायालयाने म्हटले आहे. या प्रकरणाची पुढील सुनावणी 26 सप्टेंबरला होणार आहे. दरम्यान या प्रकरणात अटकेपासून संरक्षण मिळावं अशी मागणी करत पूजा खेडकरने न्यायालयात दाद मागितली होती. या प्रकरणी सुनावणी होऊन पूजा खेडकरला दिलासा मिळालाय. भारतीय क्रिकेट संघाचा अनुभवी अष्टपैलू खेळाडू रवींद्र जडेजाने भारतीय जनता पक्षात प्रवेश करून राजकारणात पाऊल ठेवले. स्टार क्रिकेटरची पत्नी रिवाबा जडेजा आधीपासून गुजरातमधील जामनगरमधून भाजपचे आमदार आहेत. अलीकडेच रिवाबाने सोशल मीडियावर ही बातमी शेअर केली आणि रवींद्र जडेजा अधिकृतपणे भाजपचा सदस्य झाला असल्याचे सांगितले. यासह त्याचे सदस्यपत्रही तिथे जोडले आहे. रिवाबाने नुकतीच जडेजाबद्दलची माहिती सोशल मीडियाच्या माध्यमातून शेअर केली. तिने एका पोस्टद्वारे असं सांगितलंय की रवींद्र जडेजाने भाजपचे सदस्यत्व घेतले आहे. जडेजाने अलीकडेच 2024 T20च्या विश्वचषकानंतर या फॉर्मॅटमधून निवृत्ती जाहीर केली होती.
ज्यांनी चूक केली नाही तर माफी मागायची वेळ येत नाही, चूकच केली नाही त्यांनी माफी कशाची मागायची? राज्यात काही दिवसांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बनवली. पंतप्रधानांनी माफी मागितली, त्याची वेगवेगळी कारणे असतील. या मूर्तीचं कंत्राट संघाच्या कार्यकर्त्याला दिले. मूर्ती बनवत असताना जो भ्रष्टाचार झालाय त्यामुळे ते माफी मागत असावेत. त्यांना जर माफी मागायची असेल तर महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीची माफी मागावी, असा टोला लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना लगावला. राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळावे या मागणीसाठी राज्यभरातील एसटी कर्मचाऱ्यांनी मंगळवारपासून संपाचे हत्यार उपासले होते. बुधवारी दिनांक 4 रोजी म्हणजे आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीत या संपावर अखेर तोडगा निघाला. एसटी कर्मचाऱ्यांना मूळ वेतनात वाढ करण्याच्या निर्णयानंतर एसटी कर्मचाऱ्यांनी आपला संप मागे घेतलाय. एप्रिल 2020 पासून कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात 6,500 रुपयांनी वाढ करण्याचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलाय. महायुती आणि महाविकास आघाडी हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. महाराष्ट्राच्या जनतेला पर्याय म्हणून आम्ही पुढे येत आहोत. सामान्य व्यक्तीला त्यांच्या हक्काचं बटन देण्याचं काम आम्ही करणार आहोत. लोकसभेत जनतेने जो निर्णय दिला त्यावर विधानसभेत पुढे जाऊ असं कोणाला वाटत असेल तर ते साफ चुकीचं आहे, असं सांगत महाराष्ट्रात नवीन समीकरण उदयास आलं आहे. छत्रपती संभाजीराजे आणि राजरत्न आंबेडकर यांच्यासोबत इतर संघटना लवकरच नवा पर्याय देत निवडणुकीला सामोरे जाणार असल्याची घोषणा संभाजीराजे यांनी केली आहे. बांगलादेशमध्ये राजकीय अस्थिरता निर्माण झाल्यानंतर माजी पंतप्रधान शेख हसीना यांनी भारतात आश्रय घेतलाय. त्यानंतर बांगलादेशमध्ये अर्थतज्ञ मोहम्मद युनुस यांच्या पुढाकाराने आणि लष्कराच्या पाठिंब्यावर अंतरिम सरकार स्थापन करण्यात आले. त्यानंतर आता अंतरिम सरकारचे प्रमुख सल्लागार मोहम्मद युनुस यांनी शेख हसीना यांना इशारा दिलाय. जर भारतात बसून शेख हसीना राजकीय विधाने करत असतील तर ते भारत बांगलादेशच्या मैत्रीसाठी योग्य होणार नाही. शेख हसीना यांनी भारतात बसून राजकीय विधाने केल्यामुळे दोन्ही देशांचे संबंध कमकुवत होत आहेत. जर बांगलादेशमध्ये परतण्यापर्यंत शेख हसीना यांना भारतात थांबायचं असेल तर त्यांनी तोंडाला कुलूप लावून बसावे, असे मोहम्मद युनुस यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी प्रमुख लढत होणार असल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. अशातच आता संभाजीराजे छत्रपती यांनी स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून तिसरी आघाडी तयार करण्याची घोषणा केली. या आघाडीमध्ये मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील, प्रहार संघटनेचे आमदार बच्चू कडू, शेतकरी नेते राजू शेट्टी आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या वंशजांसह इतर छोट्या मोठ्या पक्षांचा समावेश असेल, अशी माहिती त्यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेमध्ये दिली.